आज आपल्याला ही एक पर्स बनवायची आहे. हिची साईज आहे बारा आणि अशी विड्थ आहे दहा. तर ही पर्स दोन पॉकेटमध्ये बनवणार आहे. तर हे अस्तर आहे, एक पार्ट त्याला फोम लावून लायनर लावून रेषा मारलेल्या आहेत आणि त्यानंतर दुसरा एक अस्तर आहे आणि हे छोटं जे आहे ते वरच्या पॉकेटसाठी आहे. आता आपल्याला एक दोन दीड दीड इंचाच दीड इंचाची एक पट्टी कापून घ्यायची आहे. इथे चैन लागणार आहे या ठिकाणी आणि झीप लावून पॉकेट बनवणार आहे. दीड इंचाची पट्टी कापून घ्यायची आता ही. इथे झीप लावून घेणार आहोत आपण. झीप या कपड्याच्या आणि अस्तरच्या मध्ये येईल आणि त्याला एक दाबटीप करून घेते. तर दोन्हीचा मध्य काढायचा आहे. वरच्या अस्तरला जोडलेली आहे झीप. तर ते एक्स्ट्राचं कापड जे आहे ते आपल्याला मार्किंग करून सेंटर पॉईंट काढायचा आहे खालचा. आता वरचं जे अस्तरचं कापड आहे ते फोल्ड करून एक टिप मारून घेणार आहे त्याला, जेणेकरून एक वरचं पॉकेट बनेल. अशी पण पद्धत आहे आणि दोन पीसमध्ये पण कट करून आपण जोडू शकतो, पण आपल्याला हे अखंड ठेवायचं आहे म्हणून मी झीप अशा पद्धतीने लावली, पॉकेट असं लावलं आहे झीपचं. आता हे दुसरी झीप या साईडने लावणार आहोत. अस्तर आणि या कपड्याच्या मध्ये झीप अशी बसवून घ्यायची.
आता यावर एक दाब टीप येईल. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा. झिप रनर आत घेतले दोन्ही. झिप इथे मी कापून घेते एक्स्ट्रा. आता ह्याला एक दाब टीप द्यायची जेणेकरून वरती कपडा दिसणार नाही शिलाई. आता ही झिप सुट्टी करून घ्यावी लागणार आहे, कारण कपडा लावताना तो अडथळा येतो म्हणून रनर काढून घेते मी. आणि अशाच पद्धतीने कापड थोडंसं फोल्ड करून अस्तर उलट्या दिशेने फोल्ड करून झिप लावणार आहे मी आता दुसरी साईड. ते आधी बरोबर करून घ्यावं लागेल दोन्ही, नाहीतर उलटसुलट होऊ शकतं. आधी चेक करूनच घ्यायचं, नंतर परत लावल्यानंतर उसवाउसवी होते, त्याबद्दल आधीच करावं लागेल हे. ती घेतली त्याच पद्धतीने परत याच्यावर पण एक टीप मारून घ्यायची आणि दुसरी बाजू पण शिवून झाली. आता दाब टीपसाठी याला हा पार्ट थोडासा फोल्ड करून घ्यावा लागेल उलट. सुलट करून झालेलं आहे. आता याच्यावर पण एक दाब टीप घ्यायची आहे. पूर्ण शिलाई झाकून जाते त्यामुळे. दोन्हीचा मध्य काढून दोन्ही साईडने टिपा मारून घ्यायच्यात आपल्याला.
रनर लावून घ्यायचं आहे. ज्या दिशेला रनर आहे प खालचं त्याच तसंच लावायचं आहे दुसरंही. आता आपण साईड टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता पर्स फोल्ड करून घेते. आता झाली पूर्ण पर्स. डबल पॉकेट असलं थोडासा वेळ लागतो, सिंगल असेल तर सिंगल पाऊच असेल तर पटकन होऊन जातो. आता शिलाई पूर्ण अशी आत गेलेली आहे, दिसत नाही बिलकुल, पूर्ण हाईड झालेली आहे. कशी वाटली पर्स? आठ मिनिटामध्ये झाली. मग पर्स आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. फायनल लुक असा आहे.